साहेब, आमचं दोन हजार एकवीसपासूनचा पाठपुरावा नगरपालिकेत होता, महानगरपालिकेत, की हा लेआउट मंजूर करू नये, त्याच्यामध्ये सार्वजनिक रस्ता आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून या उदय कॉलनी सर्वात जुनी कॉलनी, त्यांचा व्यवहार रस्ता, तसे निवेदन एकवीसपासून दिलेले आहेत, कागदपत्र जोडली आहेत, कायदेशीरपणे इथे रस्ता पूर्वीपासून होता. ही गोष्ट हायकोर्टच्या जजमेंटमध्ये सुद्धा आली आहे, सरकारी मोजणीमध्ये पण आलेली आहे. पण लेआउट मंजूर करताना त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, त्याच्यामध्ये हिअरिंग दिलं नाही. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की रस्त्याला रस्ता जोडणी हा पण प्रकार झाला नाही. आणि चार मीटरच्या रस्त्याला सा- चार मीटरचा पाथवे सोडायची गोष्ट होती, तो सा चार मीटरचा पाथवे पण सोडला नाही फायनल मंजुरीमध्ये. जे नियमाबाहेर जाऊन लेआउट मंजूर झाला आणि नियमाबाहेर जाऊन बांधकाम मंजूर नकाशा पण झाला आहे, असा आमचा समज आहे. आणि या जवळजवळ पाच कॉलन्यांचा रस्ता, अ, जवळजवळ उदय कॉलनी, नवप्रभात कॉलनी, रामबाग कॉलनी, चैतन्य नगर, ज्येष्ठ नागरिक संघ, या सगळ्या लोकांना रस्त्याअभावी खूप त्रास होतो आहे. बायका पोरांना खूप त्रास होतो आहे. गाडीसुद्धा, एक गाडीसुद्धा पास होत नाही आहे. म्हणून याबाबत आम्ही पाठपुरावा केलेला होता. महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं आणि जे काही बेकायदेशीर असेल ते रद्द करावं आणि कायदेशीर आम्हाला न्याय द्यावा, अशी एवढी फक्त आमची कॉलनीधारकांची मागणी आहे, या पलीकडे काहीच नाही.
मागील मागील किती दिवसापासून तुमची मागणी?
दोन हजार एकवीस पासून आहे साहेब. त्याच्याकडे यांनी लक्षच दिलं नाही, आजपर्यंत हिअरिंग पण दिलं नाही.
हे प्लॉट कोणी अधिकाऱ्याचा आहे का?
हो, आम्हाला असं समजलं की एका बड्या अधिकाऱ्याने त्यांच्या पत्नीच्या नावाने प्लॉट विकत घेऊन ही सगळी शाळा केलेली आहे, असा आम्हाला खात्रीलायकरित्या समजलं आहे. फक्त एकच आहे, अधिकाऱ्याला नियम वेगळे आणि जनरल पब्लिकला वेगळे असं व्हायला नको, अशी आमची खंत आहे.
मी पाठवलं असतं का? हा, अजिबातच नाही. मी तुम्हाला पर्सनली भेटायला येणार आहे सर, बरं का? प्रॉब्लेम अतिशय गहन आहे. म्हणजे खरं त्यांनी सांगितलं तसं की अधिकाऱ्यांचं राज्य आहे का की ते वाटेल तसं करू शकताय? किती अनऑथोराईज प्रॉब्लेम आहे का? तर तुम्ही तिथं बसलात म्हणून. हा, हे योग्य आहे का मला सांगा तुम्ही? हा, काय करायला पाहिजे त्याचं तुम्हीच आम्हाला हे सांगा की आम्ही तिथपर्यंत पण जातो. आम्ही मोर्चा काढणार आहोत लेडीज, आम्ही अकरा वाजेपासून तुमच्या थांबलोय घरात सगळं सोडून.
अधिकाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं असलं तर तसंही कळवून द्या आम्हाला, मग आमचे आमच्या हातात घेता येतात.
हा हा पन्नास या ही जी कॉलनी पुढची ती रेव्हन्यूच्या लोकांची, ऑफिसर्स लोकांची कॉलनी आहे आणि आता त्याला पंचावन्न वर्ष झाली आहेत. म्हणजे हा रस्ता जो तो पंचावन्न वर्षाचा आहे, मग हे अचानकच कसं काय उपटलं? इतक्या दिवस महानगरपालिका झोपली होती का?
सगळ्या पाईपलाईन झालेल्या आहेत.
हो, पंच्याऐंशी पासून रस्ता आहे साहेब तो, पंच्याऐंशी फाईव्ह.
मी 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 काढायला लावला तो आणि इकडे जायला हे टू व्हीलर तरी जायला पाहिजे. मी हा रस्ता करून दिला मी एवढा त्यांना.
साहेब हे सांगतो म्हणजे आता तिथे गाडीचा टर्न तर बसायलाच पाहिजे.
लेआउट मंजूर करताना रस्ता डांबरी व्हायला पाहिजे. तुम्ही हा डांबरी केलाय का त्यांनी? तो केलाय का डांबरी? मी स्वतः मी तिथं खळी टाकून मी रस्ता तयार करून दिला. मला सर्व यांनी ताईंनी पाठपुरावा केला म्हणून, उमा जगदाळांनी पाठपुरावा केला.
बरं बरं गाडीचा टर्न तर बसायलाच पाहिजे ना इथे. इथे गाडीचा टर्न तरी बसवून द्या. म्हणजे आता आम्हाला न्याय नाही भेटला ना साहेब, शेवटचा इलाज आमच्याकडे काय माहिती आहे या बोळात आणि इथे आम्ही टाउन प्लॅनिंगचा आणि आयुक्त साहेबांना मोबाईल नंबर ठेवला. त्या दिवसा आम्हाला अडचण येईल आम्ही करू, रात्रीच्या दारू रात्री तुम्ही करा. आयुक्त साहेबांना सांगू
नेमके तुमचे प्रॉब्लेम्स आहेत का?
इथे जो आहे रामबाग कॉलनी, चैतन्यनगर, उदय कॉलनी, हा जो इथे एस एन डी टी कॉलेजच्या समोर रस्ता आहे तो थेट उदय कॉल गणेश कॉलनीपर्यंत जातो. तो रस्ता जवळजवळ पाच ते सहा कॉलनीसाठी हा रस्ता आहे आणि तो अचानक त्यांनी तार कंपाऊंड टाकून बंद केला. त्यामुळे स्टुडंट्स, लेडीज, कॉलेजची मुलं मुली, राहणारे रहिवासी, कॉलनीचे एवढे सगळे पाच सहा कॉलनीचे रहिवासी यांचा सगळ्यांचा प्रॉब्लेम झाला आहे. त्यांना यायला जायला जागा नाही. त्यामुळे त्यांना प्रॉपर व्यवस्थित रस्ता मिळावा ही विनंती आहे.
खाऊन गेले सर फक्त ते
त्या त्या गटारीत टाकला असं दिस सांगता येतं, पण ते पाहणं तो गटारीत पाणी निघतंय का? हे पाणी ते तुमचं हे मागे सरकतं
सर्व तिकडे तुमचा सर्व त्रास होतो.
पाहणं चला.
तिकडे समोरचं बांधकामच आहे ना.
हजार एकवीस पासूनच्या हरकती आहेत. एकवीस पासून हरकतीवर आजपर्यंत आम्हाला सुनावणी दिली नाही. आणि हा लेआउट मंजूर करताना या रस्त्याला रस्ता जोडणी किंवा या रस्त्याला रस्ता जोडणी दिसते का नाही. आणि मोरवर साहेब याला चार मीटरचा पाथवे एस एल आरची ऑर्डर आहे, त्याला सिटी सर्वे नंबर देताना इथे चार मीटरचा पाथवे द्यायला पाहिजे. तोही फायनल मध्ये दिला नाही, प्रोव्हिजनल मध्ये दिसतोय, फायनल मध्ये तोही दिला नाही. आमचं कॉलनी धारकांचा एवढं म्हणजे आम्ही वापराय कुठून?
हा, त्यांना मेन रोडच आता म्हणजे रोड रोड छोटा रोड.
मेन रोडवर अप्रोच नाही आहे. त्याच्या बाजूला प्लॉट हा का, त्याच्यानंतर हा समोर बांधकाम चालू आहे. हे एकोणपन्नास आमचं, बावन्न शेवटचं, हा शेवटचा.
जबरदस्त. हा,
आणि हा लेआउट जो मंजूर आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा लेआउट मंजूर आहे. हा साडेचार मीटरचा रस्ता आहे लेआउटचा.
मोबाईल.
इकडून हा लेआउट मंजूर असताना हे शेताचं तुकडं पडलेलं होतं, हे आता डिस्प्युटेड आहे. आणि हे बाजूचे प्लॉट आहे. इकडून हा रस्ता येतो, इकडून मागचा लेआउट पाहतो, तो रस्ता येतो तिथं ताराचं कंपाऊंड.
तिथे त्यांनी बंद करून दिलेलं आहे.
कॉर्पोरेशन तीन चारदा
याच्या आधी पूर्ण रस्ता असा इथपर्यंत झालेला आहे.
जेव्हाही रस्ता झालाय तो पूर्ण झालेला आहे.
उतारा कोणाच्या नावावर ते पण पहा.
सगळं
बड्या अधिकाराचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि हे आता काय झालंय, आता सगळे सगळ्यांची इतकी कुचंबना होते, बाया माणसांना वापरायला जागा नाही हो साहेब.
फायनल आहे,
फार जुना रस्ता आहे ना
हा. फायनल प्रोव्हिजनल हा चार मीटर पाथवे सोडलाय.
आधीचाच आहे ना साहेब.
हा फायनल जेव्हा झाला ना त्याच्यात साडेचार मीटर पाथवे इथून असं कंटिन्यू सोडलं. ऐका ना, दोन मिनिटं ऐका ना, मी फक्त सांगतोय कागदावर काय प्रोसेस झाली, बरोबर आहे.
दोन मिनिटं होईल ना तो असं.
साडेचार मीटर रोड आला, इथून याला इकडे कंटिन्यू केला, इकडे याला कंटिन्यू केलं कागदावर म्हणतोय, बरोबर आहे.
त्या रस्त्याला जॉईंट
आता प्रॉब्लेम आपला आहे साडेचार
केली गटार बंद. हा हे बघा ना, गटर गटार कुठून टाकली, कुठे आहे? माल कुठे आहे? तुम्ही वर जाऊन पहा ना. आणि हा पाईप टाकला इथे बघा, हा पाईप टाकला. असं कसं करता येईल हो?
दोन्ही साईडने मार्जिन सोडायला पाहिजे ना, मार्जिन न सोडता कसं काय? उदय कॉलनी अठ्ठ्याहत्तरचा आहे.
ऐका ना, मी काय म्हणतोय,
मी तर नंतर सांगतो, आम्ही पंच्याऐंशी राहायला आलो म्हणून मला पंच्याऐंशी माहिती आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे, पन्नास वर्षाची हिस्ट्री आहे या प्रॉब्लेमला, तर मला थोडासा वेळ द्या.
तेच तर तेच दाखवलं त्यांना, तेच दाखवलं त्यांनी काढला फोटो.
एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, इथं जो रस्ता बनवलाय ना चार वेळा, हा कॉर्पोरेशनने बनवलाय.
हो,
हा जर
करोडो रुपये खर्च पडलाय.
तुम्ही तुम्ही जर इथे रस्ता नाही असं सांगितलं ना, मग त्या कॉर्पोरेशनच्या पैशाचा अपार झालाय.
कंकणवाडी कंकणवाडी मॅडमचं दोन हजार एकोणीसचं जजमेंट आउट वाचा. त्या जजमेंटला ऑब्झर्वेशन आहे की हा सार्वजनिक रस्ता आहे झालेला आहे, यांनी योग्य तो रिक्वेस्ट करावा, म्हणजे काय टी डी आर घ्यावा किंवा कॉम्पेन्सेशन करावं.
Compensation घ्यावं.
आणि असं असताना तो लेआउट मंजूर होतोय.
जे पण इलिगली झाले
काय चालू आहे काही समजत नाही.
उद्याशी ते
म्हणजे फक्त अधिकाऱ्याचा अधिकाऱ्याचा इंटरेस्ट होता, अधिकाऱ्याने प्रॉपर्टी घेतली म्हणून सगळं ठेवलंय.
आणि ती पण घेतली ना सर.
हा?
माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
सर, गुगल अर्थवर आता एका मिनिटात तिथं तुमच्या मोबाईलवर दिसेल ना रस्ता होता इथे मागचा.
आणि.
रास्ता खुलवाने की तुरंत और आवश्यक कार्रवाई जल्दी से जल्दी शुरू करें।